श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये परत एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वामी भक्त हो, तुम्हा सर्वांच्या चांगल्या इच्छा मनोकामना स्वामींनी पूर्ण करू देत आणि तुम्हा सर्वांना सुखात ठेवू दे ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण काही आध्यात्मिक प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊया. नंबर 1, परान्नाचे दोषाने उपासनेमध्ये अडथळे व त्रुटी निर्माण होतात. नंबर 2, मंत्र, स्तोत्रे, ग्रंथ यांची दिल्याप्रमाणे फलश्रुती अनुभवास न येण्याची कारणे म्हणजे पूर्वकर्माची प्रतिकूलता, तीव्र इच्छाशक्तीचा अभाव, श्रद्धाहीनता, वैयक्तिक आचरणाची दूषित पार्श्वभूमी इत्यादी आहेत. नंबर 3, वनस्पती तूप धार्मिकदृष्ट्या, आरोग्यदृष्ट्या निषिद्ध मानलं आहे. नंबर 4, चुंबकीय आकर्षणाचे विरुद्ध म्हणजे दक्षिणेकडे पाय करून झोपल्यास अन्नपचनास अडथळे निर्माण होऊन ज्ञानतंतूच्या उलट गतीने क्रिया होऊन मस्तक क्षीण येऊन वाईट स्वप्ने पडून वारंवार जाग येऊन निद्रा अपुरी होते. नंबर 5, देवघरात कमीत कमी मूर्ती टाक असावेत, जेणेकरून नित्य देवपूजा आटोपशीर राहून कंटाळवाणी होणार नाही. नंबर 6, नवीन मूर्तीची षोडशोपचारे पूजा करून प्रतिष्ठापना केली तरी चालते. नंबर 7, आचमन म्हणजे पळीने 3 वेळा उजव्या तळ हातावर पाणी घेणे व चौथ्यांदा उजव्या तळ हातावरून एक पळी पाणी सोडणे. या आचमन क्रियेमुळे 3 वेदांची संतुष्टता प्राप्त होते व मनास व देहास करावयाच्या कर्मास प्रसन्नता प्राप्त होते व शिंक, ढेकर, जांभई इत्यादींचा कर्मक्रिया करताना उपद्रव कमी होतो. नंबर 8, नित्यपूजा स्वाध्यायासाठी कुशासन किंवा लोकरीचे आसनावर धूतवस्त्र हे उत्तम आसन आहे. त्यामुळे पृथ्वीची उष्णता, ऊर्जा, गुरुत्वाकर्षण यांचा उपद्रव होत नाही. शिवाय साधनेने जास्त उष्णता निर्माण झाली तर तिचा निचरा होतो. नंबर 9, गळ्यात घालण्याची माळ जपासाठी वापरू नये व जपसाठी असलेली माळ गळ्यात घालू नये. नंबर 10, कुठल्याही दैवताची सकाम सेवा सुरू केल्यानंतर व काम झाल्यावर सेवा सोडून दिल्यास भविष्यात अवघड समस्या निर्माण होतात. नंबर 11, भाऊ भाऊ, पिता पुत्र विभक्त राहत असले तरी देव्हारा, देवकर्म, व्रते, कुलाचार, कुलधर्म स्वतंत्ररित्या करावीत.
नंबर 12. श्री गुरुचरित्र पारायणात मध्येच अशौच आल्यास दुसऱ्या गोत्राचे व्यक्तीकडून राहिलेले पारायण पूर्ण करून घ्यावे. हा वेदतुल्य ग्रंथ अर्धवट ठेवणे महादोषास्पद ठरतं. नंबर 13. दर वर्षाला घरी एक श्रीमद भागवत पारायण केल्यास घराण्याचे बरेच सौम्य दोष जातात. नंबर 14. कलियुगात गुरुप्रणीत मार्ग व नाममंत्र श्रेष्ठ व शीघ्र फलदायी आहेत. कलियुगात पुण्यकर्म शीघ्र फलप्रद असते, पण पापकर्मे शीघ्र परिणामकारक नसतात. त्यामुळे सामान्य माणसाचे श्रद्धेत अस्थिरता निर्माण होते. नंबर 15. ईश्वर कृपा म्हणजे मोठी संकटे व दुःखे सहन करण्याचे सामर्थ्य व त्या काळातही ईश्वरावरील श्रद्धा अढळ असणे व गाढ राहणे हे होय. नंबर 16. जपमाळ कुठेही पडलेली असू नये. इतर ग्रंथासारखीच व्यवस्थित व योग्य ठिकाणी ठेवायची आहे. स्वामी भक्त हो, बऱ्याच प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळाली असतील. ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, इतर तुमच्या नातेवाईकांना शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन क्लिक करा. आता आपण भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.